पाथर्डी नगर परिषदेची 10 प्रभागांसाठी होणारी 5 डिसेंबरला निवडणूक ही न्यायालयीन प्रक्रियेमुळे 20 डिसेंबर रोजी होत आहे. यामुळे निवडणुकीतील सर्व पक्षातील उमेदवारांना तब्बल 15 दिवस प्रचारासाठी मिळाले आहे. बुधवार दिनांक 10 डिसेंबर या उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संजय भागवत या उमेदवाराने आपला उमेदवारी अर्ज अचानक मागे घेतला, तर उर्वरित नगरसेवक पदाच्या कोणत्याही पक्षाच्या उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतले नाही. यामुळे आता पाथर्डी नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी भाजपाचे अभय आव्हाड व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार बंडू पाटील बोरुडे यांच्यात दुरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आता पुन्हा पाथर्डीकरांना निवडणुकीत धामधूम चांगलीच पाहण्यास मिळणार आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.